अक्कलकुवा तालुक्यात आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. विधानपरिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते समाज कल्याण सभापती शंकर आमश्या पाडवी तालुक्यात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यात प्रामुख्याने डिगीआंबा येथे संरक्षण भिंत, भोयरा येथे रस्ता, भराडीपादर येथे विविध विकास कामे, आंबाबारी येथे पुलाचे काम, नवानागरमुथा ते घुणशी आरसीसी रस्ता, नवानागरमुथा गाव अंतर्गत रस्ता, खापर कोराई येथे विकास काम, मोठे उदेपूर येथे विकास काम, खडकुना येथे विकास कामे, गुलीउंबर येथे विकास काम, शेलटापाणी येथे विकास काम, महुपाडा येथे रस्ता व पुलाच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कान्हा दादा नाईक, उपसरपंच इम्रान मकराणी, वसंत वसावे, ललितकुमार जाट, मगन वसावे, आनंदराव वसावे, नीता माळी, विमलताई मराठे, राजेंद्र वसावे, रवी पाडवी, प्रकाश खिची, नटवर पाडवी, विक्की पाडवी, आश्विन तडवी, हुजेफा बलोच, दशरथ पाडवी तसेच शिवसेना आजी माजी पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अक्कलकुवा तालुक्यातील रासिंगपूर गटमधून जे विविध कामे आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी आज सर्व सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद मेंबर सर्व उपस्थित आहे. जे विकास कामामध्ये काँक्रीट रस्ते आहे, डांबरीकरण आहे, पूल आहे, त्याच्यामध्ये बजेटमधले कामे आहे आणि या रासिंगपूर गटामध्ये जे कामे आहे ते साठ कोटीचे कामे आहे. आज जे उद्घाटन करून राहिलं त्याच्यामध्ये बाकी आहे, उद्या अजून सकाळी दुसरे उद्घाटन आहे. आणि खा किती वर्षापासून हे कामे झालेले नाही होते, पण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांबरोबर मी जुडलो आणि त्यांना या भागाची परिस्थिती आम्ही सांगितले की आमच्या भागामध्ये अजून रस्ते झाले नाही. ज्या विधानसभामध्ये ज्या उमेदवाराला निवडून देतात त्यांना फक्त खोटे आश्वासन देऊन नारळ ठोकत फिरत होते. पण आम्ही जे भू भूमिपूजन करण्यासाठी आलो आहे, आम्ही जे कामे मंजूर करून आणले आहे त्याच्या भूमिपूजन करत आहे.